Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
मागील काही दिवसांपासून पुण्यात वाहन चोरीच्या घटना समोर आल्यात. यामध्ये कधी हौस पूर्ण करण्यासाठी वाहन चोरी करण्यात आल्याचं समोर आलंय, तर पुणे शहरातून दुचाकी चोरून त्याची दुसऱ्या जिल्ह्यात विक्री करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. मात्र पुणे पोलीस आयुक्तालयासमोरील पार्किंगमधून पोलिसांच्या दुचाकी चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर खळबळ उडाली होती. पोलिसांच्या दुचाकी चोरणाऱ्या सराईत चोरट्याला गुन्हे शाखेच्या दरोडा आणि वाहनचोरी पथक एकनं बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून 90,000 रुपये किमतीचे चार वाहने जप्त केली आहेत. विष्णू कुंडगीर असं अटक केलेल्या आरोपीचे नाव आहेत. याबाबत 13 मे रोजी बंडगार्डन पोलीस ठाण्यात IPC 379 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यात 15 गुन्हे दाखल आहेत. यापैकी तीन गुन्ह्यात त्याला शिक्षा झाली होती. 19 जानेवारी रोजी तो जेलमधून बाहेर पडला. बंडगार्डन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा शोध घेत असताना दरोडा आणि वाहनचोरी विरोधी पथकानं परिसरातील CCTV footage तपासले. तसेच आरोपीच्या नातेवाईकांच्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करत असताना समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार विष्णू कुंडगीर असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी त्याचा शोध घेऊन 31 मे रोजी स्प्लेंडर दुचाकीसह ताब्यात घेतलं. आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्याने पुणे पोलीस आयुक्तालयाच्या गेट नंबर 3 समोरील सार्वजनिक रोडवर पार्क केलेल्या दुचाकी चोरून नेल्याची कबुली दिली. त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं आणि दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे आणि आरोपीकडून बंडगार्डन पोलीस ठाण्यातील तीन, हडपसर आणि भोसरी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.